अपने अपने आले होते काय काय चर्चा झाली का नाही ते गावा कुटुंब आलं म्हणजे काय चर्चा करण्यासाठी आरोपी आणखीन अटक नाही बरेचसे आरोपी आणखीन फरार आहेत त्या संदर्भानं आम्ही कुटुंबाकडे जातो तेही त्यांचे काही वाटलं त्यांना काही सांगितलं पाहिजे तर तेही येऊन सांगतात त्या पद्धतीनं जसं त्या कुटुंबाला न्याय पाहिजे त्या न्यायानुसार आम्ही लढतो आणि आमची सगळ्यांचीच इच्छा आहे की त्या सगळ्या आरोपींना अटक होऊन त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे ही सगळ्यांची भूमिका आणि त्यासाठी आता राज्यभर मोर्चे सुरू झाले सरकारी दिला नाही त्याबद्दल मी काय माहिती घेतली नाही रात्रीचा प्रकार काय तर आता माहिती घेऊ आम्ही त्याची काय ऐन वेळेचं काय माहिती महाराष्ट्रामध्ये अटक नाही करू शकले आता वेगळा आहे आता झाली आता पुढच्या काळात सगळे सापडतील त्याच्यामध्ये कोण कोण मोठे मासे ते सगळं सापडलं धनंजय मुंडे म्हणाले की लोक आहे की नाही आता ते सिद्ध होईलच ना आता चौकशी सुरू होईल आता काही काही आणखीन फरार आहेत त्यांचे शिडीयार घेतले जातील त्यांच्या सगळ्या क्वालिटेलवर लक्ष देईल कोण याच्या पाठीशी आहे खंडणी कुणी मागितली कुणी मागायला लावली कोणी खून करायला लावला आणि आरोपी फरार केले कोणी आणि सांभाळताय कोण या सगळ्या विषयात आता चौकशी होऊन ते सगळेचे सगळेमध्ये येणार आहे आणि सगळ्यांना मोकासुद्धा लागणार आहे तीनशे दोनमध्ये सुद्धा जाणार आहेत आणि सामूहिक कटासुद्धा येणार आहेत आणि हे जर सरकारने नाही केलं तर पुन्हा एकदा रस्त्यावरती मराठी आहे परंतु त त्यांनी काहीतरी शब्द दिलाय वाटतं की इतक्या दिवसात करू तितक्या दिवसात कुटुंबाला बहुतेक नाही झालं तर आहेतच ना आम्ही रस्त्यावरती उतरणार असे ते गृहमंत्र्यांना पण आहे आणि बहुतेक काल मुख्यमंत्र्यांचं आणि कुटुंबाचं बोलणं झालंय या विषयावरती परंतु सरकारने दिलेला शब्द आणि मुख्यमंत्र्यांनी जो शब्द दिला त्या दिवशी की मी सगळ्यांना सजाच लावणार सगळ्यांना अटकच करणार या विषयावरती त्या शब्दाला ते खरं भरतील नाही भरले तर रस्त्यावरती आम्ही येणार आहे आत्ता नाही म्हणताय ना आणखीन राहिलेले आरोपी किती दिवसात पकडतायत काय ते जरा बघू द्या मग एकदा आम्ही सुसाट सुटलोत ना मग नाही देवेंद्र फडणवीस योग्य गृहमंत्री आहेत असं वाटतं का तुमचे नाही काय जास्त असं लाडकं फाडकं काय नसतं राजकारणात समाजकारणात काम करताना कोणी कोणाचं लाडकं नसतं ना कोणी कोणाचा शत्रू नसतं ना विरोधक नसतो ज्या ज्या वेळेस जी जी चुकी होईल त्या त्या वेळेस त्या त्या, त्या, त्या पद्धतीनं बोलावं लागतं आणि करावं पण लागतं मग आता ते जर दिलेला शब्द पाळत असतील तर आम्ही अपेक्षा ठेवून येत की आरोपीला पकडतील म्हणून आणि त्यांनी दिलेला शब्द नाही पाळला राज्यात आम्ही उतरणार आहेत मागच्या वेळेस तुम्ही मुख्यमंत्री कधी म्हणत नव्हता देवेंद्र फडणवीस नाही घेतलं असं काय रूल नाही पाहिजे नाही घेतलं पाहिजे बघूयात ना आता ते म्हणत होते मी कुणा लाडसर नाहीये एकनाथ शिंदे साहेबाला विचारा मी मी थी। थी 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 की मी आडसर आहे का मी कुणाला आडवा येत नाही मराठा आरक्षणाच्या बाबत आता लक्षात येईल आता तेच आहेत मुख्यमंत्री आडवे येत आहेत का नाहीत पंचवीस जानेवारीपर्यंत आरक्षणाचा विषय मार्गे काढतील की नाहीत आता लक्षात येईल आमच्या कसं आंदोलन करणार सामूहिक आमरण उपोषण पंचवीस जानेवारीला फायनल आहे परंतु सामूहिक सुद्धा होण्याची शक्यता आहे कारण राज्यातले सगळे पोरं म्हणतात की आम्हाला पण उपोषणला बसायचं आता पण कोणाला जबरदस्ती नाही आहे ज्याची इच्छा असेल ती बसतील परंतु राज्यात आता सुरू झालं आहे की जिल्ह्यात जिल्ह्यातही सुरू झालं आहे की उपोषणाला आम्ही पण बसणार कारण आता ही शेवटची टक्कर द्यायची की अंतिम लढाई करायची आणि आरक्षण मिळवायचं ही आता मराठ्यांच्या गावागावातल्या पोरांनी ठरवलंय त्यामुळं राज्यभर जिल्ह्या जिल्ह्यात मराठ्यांच्या पोरांनी बैठका आपण आपल्या गावात सुरू केल्या सरकार एवढं अरे बहुमताचे बहुमताचं काय असते तेव्हा हेच होते ना नुसते खांदे बदलले दुपारच्या नांगराच्या बायलाचे खांदे बदलेल्यासारखे पहिले आणि ते होते ना आता हे आले तेच येत काय करणार ते काय करत नाही ते मराठ्यांपुढे सरकार फारकर काय नाही आता आम्ही बघतो ना आता आता ढकला ढकली होती आतापर्यंत ढकला ढकली होती की मी मुख्यमंत्र्यांना अडचण आणत नाही एकनाथ शिंदे साहेबाला आता पंचवीस तारखेपर्यंत काय तोपर्यंत आम्ही त्यांना वेळ दिलाय बोलणार पण नाही पंचवीसच्या नंतर सोडणार नाही सूर्यवंशी यांच्या बाबत जी कारवाई झालेली आहे त्याच्यावर जरांगी समाधान झाली आहेत का गृह विभागावर नाही समाधानी असण्याचं कारणच नाही ना का समाधान एक परभणीचा असेल किंवा मत्स्याजोगचा असल एका एका लेकराचा जीव गेला आहे आणि त्याचं समाधान असण्याचं काय कारण आहे कारण त्यांना न्याय जर मिळाला नाही आणखीन आरोपीच फरार आहेत आणखीन आरोपीच सापडले नाही मग परभणीचं प्रकरण असो किंवा मत्स्याजोगचं असो समाधानी असण्याचं काही कारण नाही आणि न्याय मिळाला तरी समाधानी असणारच नाही आहेत कारण शेवटी ते काहीचं मुलगा आहे कुणाचं तरी लेकरं उन्हात पडले समाधानी असूच शकत नाही शंभर टक्के सोडणार नाहीत पोलीस कोणाला त्याच्यात कारण मुख्यमंत्र्यांचा तसा शब्द आहे सगळे घेऊन त्यांना कठोर कारवाई करून त्यांना फाशीपर्यंत नेल्याशिवाय मी अटणार नाही या शब्दावरती मराठा समाज शांतला अटक झालेली आहे धनंजय मुंडे यांचा राजीनामाबाबत आपली काय भूमिका राजीनामा द्यावा योग्य चौकशी मला त्याबद्दल माहित नाही मला एवढंच माहिती आहे याच्यामध्ये जे जे येतील ते मंत्री असो ते आमदार असो नाही तर ते राष्ट्रपती असो सुट्टी द्यायची नाही नसता महाराष्ट्र आम्ही बंद पाडणार तो जे आता त्याचा तपास करायचा आहे राहिलेले आरोपीसुद्धा मुख्य आरोपीसुद्धा बाहेर येत आणखीन फार त्यांनासुद्धा अटक करायचं आणि यांनी कुणाकुणाला फोन केले होते यांना कुणी पळून लावलं आहे कुणी आसरा दिला आहे त्यावेळेच्या काळात कुणी कुणाला खून केल्याच्या नंतर कुणी कुणाला सरकारी पाठबळ दिलं याच्यामध्ये कोणकोण मंत्री येतं आमदार आहेत का खासदार आहेत का किंवा सरकार मधले कोणी मंत्री आहेत का हे शोधायचं काम कॉल डिटेल घेऊन तपास यंत्रणेने करायचं आणि ते शंभर टक्के करतील खात्री वाल्मिक करार सोबत हो शेवटच्या क्षणापर्यंत पोलीस होते ते अजूनही ड्युटीवर हजर झाले नाही त्यांना सरकारने निलंबित पण केलं आए। नाही या त्याबद्दल नव्हतं मला माहिती आता विचारतो मग ठोता कशाला पण माहिती घेतल्यावर मला जरा बोलायची सवय मग मी हवेत गोळ्या सुरेश काय आणि समाजाच्या कामात एखाद्याच्या लेकराला न्याय देण्यासाठी तो विरोधीचा असो किंवा सत्ता झाल्याचा असो जो आमदार बोलतो त्याच्या पाठीशी समाजानं पण उभा राहिलं पाहिजे मग त्याच्यात तो संदीप क्षीरसागर सुद्धा बोलतो खासदार पण बोलतोय त्याच्यात सुरेश दस पण बोलतो जे जे, सुद्धा, सुद्धा हे जे बोलत आहेत ना यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि राहणारसुद्धा लोकंसुद्धा राहणार पण आमचं मते हे प्रकरण आम्ही कसल्याच परिस्थितीत दबू देणार नाहीत मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द पाळायचा त्यांनी जर पाळला नाही तर राज्य आम्ही बंद पाडणार आहेत शंभर टक्के मराठे रस्त्यावरती उतरणार आहेत एक जरी याच्यातला आरोपी सुटला तरी चालेल